घेतलेला आहे. हा कार्यक्रम घेत असताना एक त्याच्या पाठीमागची भावना अशी आहे की आपला हा एरिया, आपला आजूबाजूचा एरिया वगैरे हा स्लम एरिया आहे. आपण मागासवर्गीय असल्यामुळं आपल्याकडे कसं आहे, जे गुण आहेत ते दाखवण्याची संधी म्हणजे मिळवण्याचा एक मार्ग आहे आपला. आज आपल्या शासनानं आपल्याला बऱ्याच सवलती दिलेल्या आहेत. आपण शिकलं पाहिजे. लहान पूर्वी कशी परंपरा होती की चार भिंतीमध्ये आपला समाज गुरफटलेला होता. या समाजाचं महिलांनी फक्त चूल आणि मूल एवढंच काम होतं. पण आता नाही. आता सरकारनं आपल्याला, आता सध्या भाजपचं सरकार आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आपल्याला सवलती वगैरे देण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे आणि आपल्याला या सवलतीचा लाभ घ्यायचा आहे. तर या उद्देश असाच आहे की आपण शिकलं पाहिजे, ए मुलांनो, आपण शिकलं पाहिजे, प्रत्येकाने शिकलं पाहिजे. आज देणाऱ्याने देत राहिलंच पाहिजे, पण घेणाऱ्याने ते सुद्धा चांगल्या मनाने घेतलं पाहिजे. का घेतलं पाहिजे? तर हे आज या शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही शिकताय, हे आमच्यासाठी फार म्हणजे अनमोल गोष्ट आहे. आणि याची कदर म्हणून आज या व्यासपीठावर आपल्याला या छोट्या कार्यक्रमाला जे आपली ही मंडळी दिसत्या, हे या मंडळीने आपलं कौतुक करण्यासाठी आपल्याला यांनी सहकार्य केलेलं आहे. आता या सहकार्याच्या माध्यमातून यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे आणि त्यांचं सुद्धा आपण आभार व्यक्त करायचा आहे. तर आभार अशासाठी व्यक्त करायचा आहे की यांची ही जे तळमळ आहे आपल्यासाठी, ही अनमोल आहे. कारण मी एक दुवा आहे, तुमच्या समाजातला एक दुवा आहे. हा दुवा म्हणून मी काम करायला लागलोय. का तर आज समाजामध्ये आपण कुठेतरी जागृत आहे किंवा जागृत करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. त्याच्यासाठी आपण या सर्वांचं, या मान्यवरांचं आपण प्रथमतः सगळ्यांनी स्वागत करायचं आहे मनापासून. तर मी एक 2 मिनिटं सांगतो, हा, त्या पद्धतीने स्वागत करा.